Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर हा जो व्हिडिओ आहे हा माहेरचा आहे माझ्या. ज्या वेळेस मी माहेरी गेली होती आता मध्ये त्यावेळेसचा आहे. तर वहिनीने बनवल्या होत्या बट्ट्या आणि इथे शेंगदाणे भाजायची तयारी चालू आहे, जे की मला जी चटणी पाहिजे आहे लाल मिरचीची शेंगदाण्याची लसूण वगैरे टाकून, तर ती खूप टेस्टी लागते वहिनीच्या हातची, म्हणून तिला म्हटलं मला बनवून दे. तर इथे मिरच्या वगैरे ह्या अगदी फिक्क्या आहे, जास्त तिखट नाही आहे. तर इथली टेस्ट वेगळीच असते अगदी. तर काय माहिती गावाचं काहीही आपण बनवा, खाणं खूप टेस्टी लागतं. तर इथे वहिनी बट्ट्या बनवत आहे, आज बट्ट्यांचा बेत आहे. तर तिने पीठ घेतलेलं आहे करकरं, म्हणजे गव्हाचं थोडंसं जाडसर पीठ, आणि इथे डाळ भातचा कुकर लावला आहे. त्यामध्ये हळद टाकलं आहे, मीठ टाकले, थोडंसं ओवा टाकला आहे, दही टाकले, बेकिंग सोडा टाकले आहे आणि हळद टाकली आहे. आता ती थोडंसं त्याला मस्तपैकी असं घट्टसर जसं आपण पुऱ्यांना भिजतं त्याच्या टाईपमध्ये भिजवून घ्यायचे. जे खानदेशचे असतील त्यांना माहितीच आहे. त्याच्यानंतर इथे ती आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मिरच्यासुद्धा भाजत आहे. तर इथे तिची ही पण तयारी चालू, ती पण तयारी चालू. तर इथे तिने तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता ती मळून घेईल छान घट्टसर, बघू शकता. आणि नंतर ते स्टीम करून मग तळून घेणार आहे. तिकडे डाळ भात तर रेडीच आहे, तीही डाळबट्टीचा बेत आहे आणि चटणीची पण तयारी चालू आहे. दोघं दोघं काम एक साथ, कारण मला निघायचं होतं दुसऱ्या दिवशी, तर माझी पॅकिंग वॅकिंग करायची होती, म्हणून त्याच दिवशी उमळलं आम्हाला चटणी पण करायला. तर इथे मिरच्या वगैरे भाजून झाल्या, आता ती मिरच्या वाटून घेईल, त्यानंतर लसूण टाकेल, कारण लसूण मिरचीसोबत वाटली तर गोळा होऊन जातं, म्हणून ती एक एक वस्तू टाकून ती छानपैकी वाटून घेत आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकले आहे. मग मी तिला जाळ मीठ टाकायला लावलं, म्हटलं असं तर नक्की टाक. जाळ मिठाची टेस्ट जी आहे ना खूपच छान लागते, तुम्ही भाजीतही टाका, पण ॲक्च्युली काय की आता ते जास्त कोणी वापरत नाही, त्याचा अंदाज येत नाही. तर आता जाळ मीठ तिच्याकडे होतं म्हणून म्हटलं ते टाक, त्याची अगदी छान टेस्ट लागते. तर ते टाकल्यानंतर मग तिने पूर्ण चटणी तयार केली आणि मग इथे बघा चटणी अगदी तयार आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा, तुम्ही पण करून बघा, ही चटणी खूप छान लागते. चला मग भेटूया पुन्हा. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम.